नमस्कार, शासन GR या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आताच्या घडीची सर्वात मोठी बातमी म्हणजे राज्य सरकारी कर्मचारी सेवानिवृत्त वयात 2 वर्षाची वाढ होणार. त्या संदर्भात एपिसोडच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट सविस्तरपणे पाहण्याला चला सुरू करूया. राज्य सरकारी कर्मचारी आणि अधिकाऱ्यांची बरेच दिवसापासून असणारी सेवानिवृत्तीच्या वयात 2 वर्षाची वाढ होऊ शकते, त्याबाबतची सविस्तर अपडेट पुढीलप्रमाणे पाहूया. निवृत्ती वय. सद्यस्थितीमध्ये राज्यातील गट ड संवर्ग वगळता उर्वरित गट अ ते गट क संवर्गातील अधिकारी आणि कर्मचाऱ्यांचे निवृत्तीचे वय हे 58 वर्ष इतके आहे, तर गट ड संवर्गातील कर्मचाऱ्याचे निवृत्ती वय हे 60 वर्ष इतके आहे. निवृत्त वयात 2 वर्षाची वाढ करण्याची मागणी. सेवानिवृत्तीच्या वयात 2 वर्ष वाढ करण्याची मागणी कर्मचाऱ्यांकडून बरेच वर्षापासून होत आहे. सदर 2 वर्ष वाढ केल्याच्या नंतर राज्य कर्मचाऱ्याचे निवृत्तीचे वय हे 58 वर्षावरून 60 वर्ष इतके होणार आहे. निवृत्तीचे वय वाढवण्याची आवश्यकता. सध्या शासन सेवेत नोकरीसाठी किमान 30 वर्षे लागून जात आहे. यामुळे कर्मचाऱ्यांना कमी सेवा मिळते. तसेच पदोन्नतीची संधी 1 आणि 2 वर्षामुळे हुकली जाते. त्यामुळे कर्मचाऱ्याच्या वतीने निवृत्ती वय वाढवणे आवश्यक आहे. तर सेवानिवृत्तीचे वय वाढ केल्यास कर्मचाऱ्याच्या अनुभवाचा फायदा हा प्रशासकीय कामात तत्परता येऊ शकेल. तसेच रिक्त पदांच्या अतिरिक्त बोजा इतर कर्मचाऱ्यावर येणार नाही. प्रशासकीय हालचाली. सेवानिवृत्तीचे वय वाढबाबत सामान्य प्रशासन विभागामार्फत विधेयक तयार करण्यात आलेले होते व ते मंजुरीसाठी अधिवेशनात देखील मांडण्यात येणार होते. सदर निवृत्त वय वाढकरिता काही विधानसभा सदस्य व स्पर्धा परीक्षांची तयारी करणाऱ्या विद्यार्थी संघटनेकडून विरोध केल्याने सदर विधेयक प्रलंबित ठेवण्यात आलेला आहे. परंतु तत्कालीन राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिलेल्या शब्दानुसार कर्मचाऱ्याच्या निवृत्तीच्या वयात वाढ करण्याबाबत सरकार सकारात्मक असल्याचे आश्वासन देण्यात आले आहे. तर अशा प्रकारे राज्य सरकारी कर्मचारी सेवानिवृत्ती वय 60 वर्षाबाबत अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट या एपिसोडच्या माध्यमातून आपण पाहिली आहे. तर हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि याच्यात नवीन नवीन अपडेट मिळवण्यासाठी शासनाच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.